हां, नमस्कार. माझं नाव आहे ना कविता सीताराम बोंड आहे. मी धर्मा जानू बोंड यांची नात आहे आणि सीताराम धर्मा बोंड यांची मुलगी. दोन हजार चार रोजी माननीय विभागीय आयुक्त कोकण विभाग यांनी अकरा सहा दोन हजार चार रोजी एक आदेश पारित केलेला आहे. त्या आदेशाप्रमाणे मुलुंड येथील मौजे मुलुंड येथील तालुका कुर्ला सर्वे नंबर तीनशे चार तीनशे पाच यामधील सी टी एस याप्रमाणे ती जमीन काढून नथुलाल चॅरिटेबल ट्रस्ट जी होती त्यांच्याकडून व त्यांनी केलेल्या purchaser Gabriel India private limited, Satichand Anand, J R Puri, Khemka and Khemka company आणि विभा उपविभागीय अधिकारी यांच्याकडील आदेश याप्रमाणे सदर जमीन जी होती ती काढून आम्हा आदिवासी कुळांना, जे संरक्षित कुळ एकोणीसशे पन्नास एकावन्न पूर्वीपासून तिथे शेती कसत आहे आणि टिलर डेप्रमाणे म्हणजे कृषक दिनी या कायद्याप्रमाणे आम्हाला ती कुळ संरक्षित कुळ म्हणून मालक म्हणून ती घोषित करून प्रदान करण्यात आलेली आहे. आणि त्याप्रमाणे ह्या ह्या ट्रस्ट व इतर लोकांकडून ती जमीन कलम चारनुसार काढून देण्याचे आदेश पारित झालेले. पण असे आदेश पारित असताना त्यांच्याकडची जमीन जी सातबाऱ्याला सातबारा कोरा करून त्यांचे नाव कमी करून ती जमीन परत देण्याचे काम तहसीलदार तालुका कुर्ला यांनी केले पाहिजे होते व नगरभूमापन अधिकारी यांनी केले पाहिजे होते. पण तसे न करता नगरभूमापन अधिकारी, तहसीलदार का कार्यालयातील तहसीलदार धनंजय जाधव व नगरभूमापन अधिकारीचे दिनेश डोकळे साहेब, तसेच माननीय जिल्हाधिकारी जे राजेंद्र क्षीरसागर साहेब आहेत यांनी सदर जमिनीवर सर्वे नंबर तीनशे चार तीनशे पाच पैकी या जमिनीवर बेकायदेशीर येणे, बेकायदेशीर मोजणी, बेकायदेशीर जे नोंद सातबाऱ्याला करण्याचे असे स नगरभूम नगरभूमापन क्रमांक याप्रमाणे त्या जमिनीची बेकायदेशीर मोजणी करण्यात येत आहे, जे की प्रॉपर्टी कार्डला नाव नसताना कोर्टामध्ये मान्य न्याय उच्च न्यायालय या ठिकाणी प्रकरण न्यायप्रविष्ट असताना सुद्धा सदर जमिनीवर बेकायदेशीर अस असूनसुद्धा हे जे अधिकारी आहे दिनेश ढोकळे साहेब, नगरभूमापन अधिकारी, तहसीलदार साहेब, त्याच्यावर मोजणीही करणार आहेत आणि त्याच्यावर माझी हरकत असताना सुद्धा हे त्या इतर लोकांच्या आमिषाला बळी पडून व आमचे अधिकार असताना, आमचे हक्क असताना आमचे हक्क अधिकार डावलले जावे याकरिता ती जमीन आमच्याकडून काढून बेकायदेशीर अर्जावर त्याची मोजणी करीत आहेत. त्याकरिता ह्यांच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे. व याबाबत मी मान्य महोदय राजेंद्र कुमार विजयकुमार गावित साहेब जे आहेत त्यांच्याकडे मी मा माझा अर्ज घेऊन गेली होती की माझ्यासोबत जे हे लोक जे आहेत, इतर लोक, आरोपित लोक व त्यांचे जे भागीदार आहेत, त्यांचे इतर गुंड आहेत, त्यांच्यासोबत जे मिळालेले शासकीय अधिकारी आहेत, यांच्याकरवी जो त्रास होतोय, जो अत्याचार होतोय, त्याच्यावर मला न्याय मिळावा, माझ्या कुटुंबाला न्याय मिळावा याकरिता मी त्यांच्याकडे अर्ज दिला होता.
याबाबत तुम्ही अ, गावित साहेबांकडे
त्याप्रमाणे माननीय गावित साहेब जे आदिवासी विकास मंत्री विभागचे मंत्री आहेत, त्यांनी ह्यांना आदेश के म्हणजे तोंडी आदेश केलेत की ह्यावर जे काय मोजणी चालू आहे, जे काय सातबाऱ्याची नोंद चालू आहे, बेकायदेशीर येणे चालू आहे, ते सगळे सुनावणी ज्या चालू आहे त्या सगळ्या बाजूला ठेवून अगोदर ज्या आदिवासींचे, ज्या आदिवासी अर्जदार कुटुंबाचे जे अधिकार आहेत, हक्क आहेत त्या जमिनीचे, ते हक्क अगोदर तुम्ही त्यांना द्या, त्या जमिनीची हद्द कायम करून द्या आणि सातबारा कोरा करून त्या सातबाऱ्यावर आदिवासी कुटुंबाची नावं लावून द्या, असे आदेश केलेले असताना आणि त्याप्रमाणे ते पुढील आदेश पण पारित करतील. पण ते पारित आदेश पारित होण्या अगोदरच येथील मौजे मुलुंड तालुका कुर्ला येथील दिनेश ढोकळे साहेब नगरभूमापन अधिकारी, तहसीलदार साहेब धनंजय ढोकळे साहेब, त्यांचे इतर शासकीय अधिकारी हे मोठ्या मोठ्या आमिषाला बळी पडून इतर लोकांच्या जे आरोपी आहेत, ज्यांचे ते जे भागीदार आहेत, त्यांचे गुंड यांच्या आमिषाला बळी पडून आमच्यावर अत्याचार करत आहेत, आम आमच्यावर अन्याय होत आहे. आणि त्यासाठी माननीय विभाग माननीय उपआयुक्त परिमंडळ सात येथील पुरुषोत्तम कराड साहेब यांना हे साथ देत आहेत. यांच्या सांगण्यावरून ते आमच्यावर लाठीचार्ज, आमच्यावर खोटे गुन्हे दाखल करण्याचे असे सगळे प्रकार त्यांच्या हद्दीमध्ये चालू केलेले आहेत त्यांनी व हे दाखल करणार आहेत. त्याकरिता माझी एवढीच विनंती आहे की मान्य उच्च न्यायालयामध्ये वाद असताना या जमिनीची मोजणी, या जमिनीवर इतर जे काय येणे सुनावणी ह्या ज्या काय आहेत ह्या चालू राहिल्या नाही पाहिजे. हे सगळं प्रकरण बंद झालं पाहिजे व ह्यांच्यावर कडक कारवाई केली पाहिजे. पोलीस आयुक्तांनी पण म ह्याच्यावर लक्ष दिलं पाहिजे. ते ह्यांच्या ज्या परिमंडळप्रमाणे जे पोलीस आयुक्त, उपायुक्त आहेत यांचीसुद्धा चौकशी झाली पाहिजे त्या ठिकाणी. कारण की मी प्रत्येक वेळेला त्यांना माझ्या अत्याचाराबाबत, माझ्या अन्यायाबाबत मी फोन केला, पण मी फोन केलेला असताना माझे ते फोन उचलत नाही, मला प्रत्युत्तर देत नाहीत आणि त्यांच्या फोनच्या एका सांगण्यामुळे सुव्यवस्था, कायदा व सुव्यवस्थाचे इतर अधिकारी येतात आणि मला, माझ्या कुटुंबाला अन्याय करतात, उचलून मला पोलीस स्टेशनमध्ये डांबण्यात येतात आणि खोटे गुन्हे दाखल करण्यात येतात. त्यामुळे माझी ही विनंती आहे, ह्यांच्यावर सर्व हायकोर्टाने सुद्धा लक्ष दिलं पाहिजे आणि आमच्यावर जो अन्याय होतोय तो दूर केला पाहिजे, हीच माझी विनंती आहे.